तर आज आपल्या महा महायुती सरकारचे चैनसुख संचेतीच्या समर्थनात सुधीर भाऊ मुरेकर आणि आपले नगरसेवक पण इथले इथे इथे आहेत. तर आपण यांची दोन शब्दामध्ये किंवा दोन मुद्दे यांच्या महिला मंडळी पण आहेत, तर यांची आपण दोन तीन शब्दामध्ये मुलाखत घेणार आहे. तरी पण याच्या पुढे यांचे विकासाचे मुद्दे काय आहेत, विकासाच्या मुद्द्याबद्दल आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. तर आपण सुधीर भाऊ मुरेकर सोबत सध्या
या पिंटू भाऊ.
नगरसेवक संदीप भाऊ नगरसेवक म्हणून तुम्ही काय सांगू शकता महायुतीबद्दल?
बोला बोला. नमस्कार, मी संदीप फाटे. गेल्या पाच वर्षामध्ये नांदुरा शहरामध्ये जो विकासाचा उबारा वाजवला जात आहे त्या प्रकारे कोणत्याही प्रकारचे काम झालेलं नाही आणि वर जे सरकार आहे ते भाजपचं आहे. त्यांनी इतका भरभरून निधी यांना देण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्या प्रमाणात त्यांनी कोणत्याही प्रकारचे काम केले नाही. यांना जे आवश्यक वाटत होते, ज्यांच्या ह्याच्यात त्यांचं कमिशन चांगल्या प्रकारचं बनत होतं, तेच काम त्यांनी प्राधान्याने केलेलं आहे.
अरे ना,
बाकी
विकासाच्या फक्त गप्पा आहेत, विकासाच्या फक्त गप्पा आहेत. विकासाच्या नावाखाली फक्त स्वतः स्वतःचे व स्वतःच्या चेल्या चेल्यांचे पोट भरण्याचाच कार्यक्रम इथं सुरू आहे. कोणताही निधी, कोणत्याही निधीतून कोणतेही काम केलं गेलं ते कोणत्याही दर्जाचे नाही आहे, कोणतेही दर्जेदार काम नाही आहे. एक जर रोड केला तर आपण पाहिलं तीन तीन वेळेस आमच्या गावात एक एक रोड करावा लागला. पहिले कॉन्क्रिटीकरणाचा जर रोड असला तर कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर तीन महिन्यातच त्यावर परत डांबरीकरण करावं लागलं. असं सर्वच निधीच आहे. जे कामं मागच्या मागचे माननीय चैनूभाऊ संचेती यांनी केले तोच निधी अडीच वर्ष वापरला व त्यावर स्वतःचं नाव स्वतःच्या नावावर ते विकास कामं मांडले. परंतु स्वतः स्वतः कोणत्याही प्रकारचा निधी आणून कामं केलेलं नाही. जो निधी दिला तो महाराष्ट्र शासनाने दिला या अडीच वर्षात, तो भारतीय जनता पार्टी, शिवसेना व महायुतीचंच सरकार होतं व त्या ते जे कामं जे झाले असतील छोटे मोठे ते देखील महायुतीनेच केलेले आहे. यांचं स्वकर्तृत्वाने एकही काम झालेलं नाही आहे.
ठीक आहे, तरी पण यांनी पण सांगितलं आपल्याला की काही कामं त्यांची झाली नाही. वीस वर्षात आणि पाच वर्ष त्यांनी अपक्ष पण निवडणूक लढलेली आहे. पंचवीस वर्षात वीस वर्षात जो कार्यक्रम झालेला आहे, समजा उदाहरणार्थ जे विकासाचे कामं असतील, हा पण रस्ता आपण बघू शकतो किंवा हा पण रस्ता अच्छा, रक्षादेश म्हणजे बीजेपीच्या कार्यक्रमामध्ये झालेला आहे.
रक्षादायक आमचा खासदार आहे,
तर आपले काही महिला मंडळी पण आहेत, आपण महिला मंडळी पण बाईट घेऊया आणि काही अधिकारी असतील त्यांच्याकडून बोलू शकता. महिला मंडळी आपण काय बोलू शकता याबद्दल? संचेती साहेबांनी जे काम केले आहे त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? आता नवीन विकासाचे कामं काय आहे आपल्या समोर?
सारिका
संचेती साहेबांनी याचा पुढचा जो अजेंडा आहे आपला कार्यक्रमाचा, तो अजेंडाच्या बद्दल काय सांगू शकता? या वीस वर्षाचे कामं नाही केले, याच्या पुढचं कोणतं काम असेल आपलं?
म्हणजे आपले जे काम आहेत ते गोरगरीब महिला यांच्या हितासाठीच राहतील आणि जे खरोखर मजूर वर्ग आहे त्यांच्या हितासाठीचे आपले कामं राहतील. म्हणजे चैनूभाऊंकडे आम्ही एका नवीन नेत्याच्या म्हणजे या येणाऱ्या पंचवार्षिकच्या एका नेत्याच्या याच- अ, यानं बघत आहोत की आमचा जो नेता आहे तो आमच्या हक्काचा आहे. आमच्या कार्यकर्त्यांना ते कार्यकर्त्यांचे असो किंवा गोरगरीब लोकांचे असो, ते जे प्रश्न असतील ते सगळे सोडवतात. या दृष्टिकोनातून आम्ही इथे महायुतीचे सगळे उमेदवार अ, कार्यकर्ते जमलेलो आहोत आणि घराघरापर्यंत आमचे जे चैलूभाऊ आहेत यांचे जे येणारा जो काळ आहे यांचे कामं, तसेच आमचे महायुती सरकार शिंदे साहेब यांनी जे महिलांच्या हिताचं जे लाडकी बहीण योजना आणलेली आहे, आतापर्यंत जो महिलांचा विचार होता, त्यांचं जे अस्तित्व होतं याचा विचार कुणीही केला नाही.
आज सगळे कंप्लीट होतील, आज कंप्लीट, आज आज कंप्लीट नाही झाले तर पैसे भेटत, आज कंप्लीट होतील.
म्हणजे एवढंच नाही तर घरामध्ये पण त्यांना त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव नव्हती. एक महिला म्हणून ते त्यांना त्यांचे
एक तीन अं, तीन गॅसेस म्हणून ते गॅस हंडे वगैरे भेटत होते, ते ते वर्षाला तीन हंडे म्हणून ते भेटलेले आहे कोणाला?
हा हो, जे तीन सिलेंडर महिलांसाठी मोफत होते. आता तुम्ही बघा की आपण जर बघितलं तर ज्या चुलीच्या धुरापासून त्यांना मुक्त केलेलं आहे. आता सिलेंडर तीन अ, जे आपण म्हणतो मोफत मिळत आहेत महिलांना, तर ते खरोखरच एका अ, महिलांसाठी एक मोठी अ, हे ठरत आहे की नाही आम- हा उपलब्ध झालंय काहीतरी की आम- आम्हाला धुरापासून दूर अ, आणि एक स्वच्छ असं सरकार त्यांनी अ, निर्माण केलेलं आहे.
हम्म. उपलब्धी तर काही लाडक्या बहीणच्या योजनेच्या काहीतरी महिला असतील पण त्याची पण आपण अं, एक मुलाखत घेऊ शकतो किंवा गॅस कोणाला भेटले नाही किंवा नाही भेटत, काही काही फॉर्म पण काहीतरी रिजेक्ट झालेले आहेत, त्याच्याबद्दल पण आता तुम्ही काही सुधारणा करू शकता.
हा, आम्ही अ, आम्ही असं केलंय की आम्ही पूर- सर्व म- महिलांचे जे फॉर्म होते ते मोफत भरलेले आहेत की अ, महिलांना फॉर्म भरायची आम्ही अडचण येऊ दिलेली नाहीये.
हॅलो, इथं आहे ना तो आपल्या जुन्या कोर्टाजवळ या.
एवढंच नाही तर काही त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी असेल तर आम्ही त्यांचे फॉर्म जे रिजेक्ट झाले ते परत भरले आहे.
हा, जुन्या कोर्टाजवळ या.
आता काही मु- महिलांचे जे फॉर्म होते ते वेळेवर अप्रूव्ह झाले, त्याच्यामध्ये आचारसंहिता येऊन गेली आहे. तर नंतर हे आचारसंहिता झाल्यावर ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांचे पैसे त्यांना हक्काचे मिळणारच आहेत.
तरी नोव्हेंबरमध्ये आता अं, शिंदे साहेबांनी सांगितलं की नोव्हेंबरमध्ये पण आपण एक च- चौथा किंवा पाचवा टप्पा टाकणार आहे म्हणून, तर हे निवडणुकीच्या अगोदर काही शिंदे साहेब तर करू शकणार नाही, पण तरी पण या बाकीच्या लोकांची पण काही असेल तर आपण बोलू शकतो की आता नवीन सरकार जे येणार आहे त्या सरकारबद्दल कोणाची काही आशा असेल किंवा काही दूर आशा असेल ते बाकीचे पण घेणार आहे. पण आता हे सर्व भाजपची मंडळी जी थांबलेली आहे तर भाजपच्या मंडळीसोबत आपण काय बोलू शकता तुम्ही युवा नेते म्हणून, काय वाटते तुम्हाला तुमच्या रोजगाराबद्दल संधी काही
काहीच नाही, चैलूभाऊ निवडून यायला पाहिजे, बाकी काही.
रोजगार भेटू शकतो तुम्हाला? काय शिक्षण करता तुम्ही?
Twelfth complete, first year.
ठीक आहे, तर यांच्यासोबत आपण हे घेतलेलं आहे सुधीर भाऊ मोरीकर, लाडकी बहीण म्हणून आपल्याला काय नाव आपलं?
हे लाडकी बहीण म्हणून बोलतात. अनिता.
अनिता म्हणून मॅडम आहे. काय बोलणार काय आप- नेमका आपला काय काय फायदा झाला लाडक्या लाडकी बहीण? तुम्ही त्याचा वापर कसा केलेला आहे पैशाचा?
लाडकी बहीण, त्या लाडकी बहीण पैशाचा मला ज्या आवश्यक वस्तू होत्या त्या मी सर्व अं, मुलांचे ट्युशनची फी किंवा मुलांसाठी लागणारा खर्च तो मी अ, स्वतःच्या खर्चाने त्या पैशातून मी करू शकतो.
उदाहरणार्थ कोणत्या कोणत्या?
ठीक आहे, तर अ, लाडकी बहीणचा पण अ, फायदा झालेला आहे मुलांच्या ट्युशनसाठी. उदाहरणार्थ काही काही लोकांची निगेटिव्ह पण थिंकिंग असते की बा तो पैसा आपण म्हणजे अ, एक भ्रष्टाचारामार्फत काही देऊन निवडणूक लढवायचा म्हणून असा काहीतरी उद्देश होता सरकारचा बाकीच्या येणार सरकार किंवा महाविकास आघाडीमध्ये.
या लाडकी बहिणी योजनेचं जे लोक विरोध करत आहेत आणि जे लोक जे लोक कोर्टामध्ये गेलेले आहेत की ही लाडकी बहीण योजना बंद करा किंवा पंधराशे रुपये भेटतात तर याच्यात काय होते, तर मला हे तुम्ही तुम्हीच प्रश्नाचं उत्तर द्या की जेव्हा तुम्हाला ओवाळणी म्हणून पाचशे रुपये पण टाकायचे असतात आपल्या बहिणीच्या ताटात ओवाळणीच्या, तर ते भारी जातात की नाही जातात?
हम्म. हम्म. हम्म.
तर आज प्रत्येक बहिणीला ते पंधराशे रुपये काय जाऊन विचारा. तुम्हाला विरोध करायचा आहे ना तर तुम्ही दारूचा विरोध करा ना, त्याच्यावर काही नाही बोलत की आज युवा पूर्ण युवा बळी पडत आहे त्या व्यसनाला, पण कुठेतरी महिला सक्षम होत आहे तर तुम्हाला महिला दिसतात विरोध करायला. तर अजिबात आम्ही महिला हे सहन करणार नाही.
आणि गुजरातचा पण एम डी आहे.
अजून दुसरी गोष्ट पूर्ण ऐकून घ्या. दुसरी गोष्ट विकासाचा मुद्दा जे मी म्हणते फक्त.